सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये.
नमस्कार.
<laughs>
ह्यांनी आताच कॅमेऱ्याला ते फोनला स्टिक होतं ना असं भिंतीला, ते आणलंय आणि मग आम्हाला खूप असा एरिया मिळतोय ना, तर मग असं मी
हो, असं आम्ही पूर्ण युटिलाइज करून घेतो तो असं मस्त मोकळा. येस, तो आज आहे संडे, मस्त रविवार, निवांत चाललाय. मी तर जिमला जाऊन आलो तरी संडे असला म्हणून काय झालं, जिम आपली मिस नाही करायची जिम. मग मी जिमला जाऊन आलो आता. काय झालं, फोन पडेल असं वाटेल का?
पडतोय असं वाटतोय. हा,
तर परत एकदा आम्ही परत will be back.
थांबा.
Yes, we are back. So आता मस्त सकाळ झाली आहे, म्हणजे एक वाजलं आहे सकाळचे आणि आता क्षितिजाने जेवण बनवलं, आपण मस्त आता जेवण करू. खूप भूक लागली आहे. तीन तास मी जिममध्ये गेलो होतो आज, म्हणजे थोडंसं वर्कआउट प्लस कार्डिओ वगैरे सगळं केलं, त्यामुळे जास्त उशीर झाला ॲक्च्युली. मस्त आज एक स्पेशल ठिकाणी आपण जाणार आहोत, त्याबद्दल मिस सॉरी मिसेस कासार तुम्हाला सांगतील. Please doctor madam,
आम्ही आज एका गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये आरती करण्यासाठी जाणार आहे. म्हणजे आम्ही आरती करणार आहे. सो आम आमच्यासाठी खूप स्पेशल गोष्ट आहे, माझ्यासाठी तर खूप जास्त, की आपल्या हाताने गजानन महाराजांची आरती करायला मिळेल. पिंपरी चिंचवडमध्ये एक मंदिर आहे, तर तिकडे आम्ही आज आरती करण्यासाठी जाणार आहे आणि खूप एक्सायटेड आहे मी. सकाळी मस्त घर आवरून छान मला मी छान आरामात अशी छान आंघोळ करून रेडी आहे, एक्सायटेड आहे. आता जेवण करेल, दुप संध्याकाळी जायचं आहे आम्हाला, तर आम्ही हां माहिती नाही, म्हणजे तिथे मंदिर वगैरे दाखवू, माहिती नाही आरतीच्या वेळेस नाही शूट करू शकणार डेफिनेटली.
दाखवू आम्ही तुम्हाला ब्लॉगमध्ये की सांगू ना कोणाला तरी शूट करायला, स्नेहलला सांगू ना.
ठीक आहे जर हां स्नेहलला सांगू. ठीक आहे, ओके चलो.
तर बघत राहा, स्टे ट्यून गाईज. आता जेवण बनवलं ते तुम्हाला
हां एक क्विक असं लुक देऊ शकतो.
क्विक.
चलो बाय.
सो असा आहे आमचा आजचा मेन्यू: भाकरी, भेंडीची भाजी, लोणचं, पापड आणि कोशिंबीर. येस. सो ये अपने घर में बन रहा है शिरा आणि चाय
हा शिरा कशासाठी आहे? गेस.
देवासाठी. आज आम्ही देवाला जाणार आहे, त्यासाठी प्रसाद बनवतोय, त्यासाठी हा शिरा आहे.
प्रसादासाठी. तुपातला शिरा, मस्त वास येतोय खमंग.
हो ना, मला असं थोडं भूक लागल्यासारखं झालंय.
<laughs>
<laughs> पण मग देवाचं आहे, त्यामुळे आपण नंतरच खाऊ शकतो. खूप छान झालं.
तुपातला आहे तो म्हणून तो छान झाला. तरी पण केळी नाही आहे, अदरवाईज सगळं.
सांगायचं ना मला. आत्ताच बाईक वॉश करून आलो मस्त. मग कदाचित या व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ टाकेल. मस्त मी एक असाच व्हिडिओ बनवला आहे.
छान व्हिडिओ बनवला.
हो, तर मग आपण तो व्हिडिओ यात टाकूयात, गाडी वॉश करायचा. मस्त गाडी वॉश केली, थोडी बियर्ड कट केली. सो
Groomed up handsome.
Sunday Sunday असल्यावर मुलांचं एक रुटीनच असतं. आता बॅचलर असतो तर कपडे वगैरे, कपडे आता मशीन देतात म्हणून, नाही तर बॅचलर असतो तर कपडे, नंतर गाडी वॉश करणं, दाढी करणं, कपडे प्रेस करणं, प्रेसला टाकणं, असे कामं असतात मुलांचे. सो that आठवडाभर आपण मस्त रेडी हो रेडी होऊन जाऊ शकू ऑफिसला. आता तेच आहे, ऑफिसला जावं लागणार आहे आता. खूप दिवस झाले जात नव्हतो, पण आता कामं दिलेत आम्हाला, ऑफिसला जावं लागणार आहे आता. सो असं मी रेडी झालेलो आहे. प्लीज कमेंट्स करून सांगा मी कसा दिसतोय. आणि Kshitija here here oh here she is. Please come and enlighten us with your look.
Wait a second.
Yes, will wait for you, means I will wait for you. So so yes, तर आता आम्ही रेडी झालेलो आहोत आणि आता ऑलमोस्ट सहा वाजले, आम्ही निघतो आता. ये आम्ही मॅचिंग आहे की नाही?
पूजेसाठी तयार झालो आम्ही.
हो, क्षितिजा जरा जास्तच तयार झालेली आहे, खूप सुंदर दिसते.
नाही तरी मी खूप काही रेडी नाही झाले.
काजळ लावलं कसं?
नाही,
लावायला हवं की नाही? एवढी सुंदर दिसते, लावलं पाहिजे सोनू.
केस आहेत ना माझे काळे, त्याने नजर नाही लागणार.
हो, तो या, आम्ही रेडी झालो आहे, आता निघतो आणि भेटूयात आपण तिकडे. तुम्हाला दाखवू आम्ही मंदिर कसं आहे, काय आहे. छान आहे. आम्ही नाही आम्ही नाही गेलो, आपण नाही गेलो त्या मंदिरात, हे दुसरं मंदिर आहे.
नाही नाही हो, दुसरं माहिती बरं.
हो, तर या.
ठीक आहे, जरा फोटोज काढूयात. चलो बाय.
हो, बाय.
तर आमची आरती झाली, मस्त झाली, खूप छान वाटलं. कसं वाटलं सोनू?
खूप मस्त, खूपच मस्त.
हो, मस्त आरती झाली.
हलकं वाटतंय असं, खूप हलकं वाटतंय.
हो, मग आता आम्ही इथेच रस्त्यातच आम्हाला हे मोरया गोस्वामीचं मंदिर होतं, गणपती मंदिर, तर तिथे आता आपण जातोय.
मोरया गोसावी.
थांबा दाखवतो. गोस्वामी ना, गोसावी काय?
गोसावी.
Head east toward Joshi Marg, then turn right onto Joshi Marg. Turn right onto Joshi Marg, then turn right.
Morya Gosavi.
तर असं आहे हे मोरया गोसावी यांचं मंदिर, खूप सुंदर आहे.